मनोरंजन विश्वात सध्या सर्वत्र लग्नाची धामधूम पाहायला मिळत आहे. गेले काही दिवस हिंदीसह मराठी मनोरंजन सृष्टीतील अनेक कलाकार विवाह बंधनात अडकत आहेत. अमृता प्रसाद, सुरुची पियुष यांच्या पाठोपाठ गायिका मुग्धा वैशंपायन व गायक प्रथमेश हे दोघे देखील नुकतेच लग्नबंधनात अडकले. अशातच आता गायिका अभिनेत्री swanandi tikekar व गायक ashish kulkarni यांच्या लग्नाच्या तयारीला देखील सुरुवात झाली आहे. गेले काही दिवस स्वानंदी आशिष यांच्या केळवणाची लगबग सुरू होती. त्यांच्या कुटुंबियांकडून व मित्रपरिवाराकडून केळवणाचे आयोजन केले गेल्याचे पाहायला मिळाले. याचे काही सुंदर क्षण त्या दोघांनी त्यांच्या सोशल मीडियाद्वारे चाहत्यांबरोबर शेअर केले. अशातच आता त्यांच्या लग्नाचीही जय्यत तयारी सुरू झाली आहे. स्वानंदीने नुकतीच तिच्या इंस्टाग्राम स्टोरीद्वारे एक खास व्हिडिओ शेअर करत याची माहिती दिली आहे. स्वानंदीने शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये लग्नानिमित्त मंडप टाकण्याचे व सजावटीची तयारी होत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये काही माणसं लग्नासाठी खास मंडप सजवत आहेत, तसेच फुलांची सजावट करतानाही दिसत आहेत. स्वानंदीने प्रिपरेशन म्हणजेच तयारी असा हॅशटॅग देत हा व्हिडिओ चाहत्यांबरोबर शेअर केला आहे. तर गायक आशिषने सुद्धा त्याच्या तयारीला सुरुवात केल्याचे पाहायला मिळत आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी स्वानंदी आशिष यांनी आमचं ठरलं असं म्हणत त्यांच्या प्रेमाची कबुली दिली होती. नंतर काही दिवसांनी अगदी दिमाखात त्यांचा साखरपुडा देखील संपन्न झाला आणि गेले काही दिवस ते लग्नाला किती दिवस बाकी आहेत हे सांगत होते. अशातच आता शेवटी त्यांच्या लग्नाच्या तयारीला सुरुवात झाली आहे. त्यामुळे त्यांचे अनेक चाहते या लग्नासाठी उत्सुक आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.